मित्रांनो, महाराष्ट्र म्हणलं की ऊर अभिमानाने भरून येतो. महाराष्ट्र म्हणजे भक्तीच्या ऐलतिरीचा, शक्तीच्या पैलतिरीचा महाराष्ट्र. मातीत घोमसणाऱ्या तेजोमय शक्तीला कुमकुम करंडकाचा धगधगता इतिहास उरात घेऊन पेटणारा महाराष्ट्र, पोलादी मनगटाला चितावणारा महाराष्ट्र. अशा माझ्या महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण साहेब यांच्या चारित्र्याविषयी विचार पुष्प मांडण्यासाठी मी हर्षदा दंडिले आपणासमोर उभी आहे. सन्मान्य व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर आणि येथे जमलेल्या माझ्या बालमित्रांनो, आज मी तुम्हाला यशवंतराव चव्हाण यांच्याविषयी काही चार शब्द सांगते, ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावे ही माझी नम्र विनंती. यशवंतराव चव्हाण हे सातारा जिल्ह्याचे एक लौकिक अनमोल रत्न की ज्या रत्नाच्या तेजाने महाराष्ट्राची कीर्ती जगभर पसरली, भारताचा लौकिक वाढवला. सिंहासनावर बसले नसतानाही साहेब मराठी माणसाच्या सिंहासनावर अनभिषिक्त राजे होते, कारण त्यांचे मराठी माणसांवर नितांत प्रेम होते. जनतेचे कल्याण व्हावे म्हणून त्यांची धडपड सुरू होती. संयुक्त महाराष्ट्र चळवळीच्या वेळी आचार्य अत्रे यांनी साहेबांवर टीकेचा भडीमार केला, पण तेच आचार्य अत्रे एका लेखात म्हणतात, यशवंतरावांच्या बुद्धिमत्तेचा पल्ला केवळ राजकारणापुरता नाही, तर ते एक साहित्यप्रेमी, कलाप्रेमी, नाट्यप्रेमी, रसिक रसिक होते. संभाषणात चतुर होते, शिष्टाचारात निपुण होते. आम्हाला त्यांची आपुलकी वाटते. राष्ट्राचे व महाराष्ट्राचे हित साधावयाचे कार्य त्यांच्याकडून व्हायचे आहे. भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्याच्या चळवळीत सुद्धा यशवंतराव सक्रिय होते. यशवंतराव आठवीच्या वर्गात शिकत होते तेव्हा ते आपल्या सवंगड्यांसोबत बाहेर पडले. समोर लिंबाचं झाड होतं, त्याच्यावर जाऊन त्यांनी तिरंगा फडकवला. या कृतीसाठी त्यांना 18 महिन्याचा तुरुंगवास झाला. या काळात त्यांच्या आईने त्यांना खूप प्रेरणा दिली. आई विठाई म्हणायच्या नका बाळांनो डगमगू, आई विठाई म्हणायच्या नका बाळांनो डगमगू, चंद्र सूर्यावरी जाई ढगू, चंद्र सूर्यावरी जाई ढगू. यशवंतरावांच्या पत्नीचे नाव वेणुताई. यशवंतरावांच्या बऱ्या वाईट प्रसंगात वेणुताईंनी यशवंतरावांना मोलाची साथ दिली. वेणुताईंच्या निधनानंतर यशवंतराव म्हणाले, आता माझ्या जीवनात जगण्यासारखं काही उरलं नाही. यशवंतराव सह्याद्री होते. न करता ते कर्म करीत राहिले, कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन. If health is lost, nothing is lost. If wealth is lost, something is lost, but चारित्र्य is lost, Character is lost, everything is lost.
Character.
संपत्ती गेली तरी काही बिघडत नाही. आरोग्य गेले तर थोडेसे नुकसान होईल, पण चारित्र्य गेले तर माणसाचा पूर्ण नाश होतो. जाता जाता एवढे सांगते, कवी मंगसुळीकर म्हणतात, हिमालयावर येता आला सह्याद्री हा धावून गेला, मराठमोळ्या पराक्रमाने दिला दिलासा इतिहासाला. या मातीच्या कणाकणातून तुझ्या स्मृतीची फुलली कवने, जोवरी भाषा असेल मराठी, यशवंताची घुमतील गवने, यशवंताची घुमतील गवने. एवढे बोलून माझे भाषण संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.